नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा आज व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत अश्मयुगातील माणूस अग्नीचा वापर कसा करत असे आणि अग्नीचा शोध त्यांना कसा लागला. आज आपण या धड्यात
अग्नीचा वापर. जंगलात काही वेळा झाडाच्या फांद्या एकमेकींवर घासून आग लागते, ती पसरत जाते. अशा आगीला वणवा म्हणतात. अश्मयुगातील माणूस असे वणवे पाहायचा. इतर प्राण्यांप्रमाणेच माणसाला आगीची भीती वाटायची. आग पाहून तो बुचकळ्यात पडायचा. अश्मयुगातील माणूस सुरुवातीला आगीपासून दूर राहत असे, पण आगीचा चटका लागतो तसाच आगीमुळे अंधार नाहीसा होतो हे माणसाच्या लक्षात आले. विस्तवाला हात लागला तर हात भाजतो, पण शेकोटीजवळ बसले तर ऊब मिळते हेही माणसाच्या लक्षात आले. हे समजल्यामुळे त्याची आगीची भीती कमी झाली. एवढेच नव्हे तर आपल्या काही गरजासाठी माणूस अग्नीचा वापर करू लागला. अग्नीच्या प्रकाशाने माणसाने गुहेतील अंधार दूर केला. माणूस दगडाचे दिवे वापरू लागला. या दिव्यात प्राण्याची चरबी व गवताची वात तो जाळत असे. थंडीच्या वेळी ऊब मिळवण्यासाठी त्याने अग्नीचा उपयोग केला. पण माणसाने अग्नी गुहेत नेला तरी कसा? पेटलेल्या आगीत लाकडे टाकून अग्नी टिकवता येतो. पेटते लाकूड एका जागेवरून दुसरीकडे नेता येते हे माणूस अनुभवाने शिकला. जाळ पाहून जनावरे दूर पळतात हे त्याने पाहिले. त्यामुळे स्वतःच्या रक्षणासाठी त्याने आगीचा उपयोग केला. गुहेच्या तोंडाशी अग्नी पेटता ठेवून माणूस गुहेत निर्धास्तपणे राहू लागला. आगीत भाजले गेलेले प्राणी व कंदमुळे माणसाने खाल्ली. ती त्याला अधिक रुचकर लागली असावीत. माणूस कंदमुळे व मांस भाजून खाऊ लागला. माणूस मातीची भांडी पक्की करण्यासाठीही अग्नीचा वापर करू लागला. अग्नीचा उपयोग माणूस करू लागला खरा, पण अग्नी निर्माण कसा करावा हे त्याला माहीत नव्हते. वणव्यातून पेटते लाकूड उचलून माणूस ते गुहेत नेत असे, पण यात अनेक अडचणी होत्या. वणवा सतत पेटत नसे. गुहेपासून तो कधी खूप दूर असे. त्यामुळे गुहेकडे नेताना वाटेत विस्तव विझून जाई. म्हणून गुहेतील शेकोटी विझू नये असा प्रयत्न माणूस करत असे. पण हे काम फार त्रासाचे होते. म्हणून अग्नी निर्माण करण्याच्या खटपटीत तो होता. अवजारे तयार करताना माणूस गारगोटीचा दगड वापरत असे. त्यासाठी दगड एकमेकांवर आपटावे लागत. असे करताना त्या दगडामधून ठिणग्या बाहेर पडत. या ठिणग्या वाळलेल्या पाचोळ्यावर पडल्या की तो पेट घेतो हे माणसाने पाहिले. अशा रीतीने माणसाला अग्नी निर्माण करण्याचे तंत्र सापडले. वाळलेले लाकडे एकमेकांवर घासून अग्नी निर्माण करता येतो हेही त्याला समजले. आता माणूस गरज लागेल तेव्हा अग्नी पेटवायचा. गरज संपल्यावर पाणी किंवा माती टाकून तो विझवायचा. अग्नी ही माणसाच्या हाती आलेली मोठी शक्ती ठरली. पुढे धातूचा शोध लागल्यावर धातू वितळवण्यासाठी त्याने आगीचा वापर केला. त्यामुळे त्याला अनेक वस्तू व यंत्रे तयार करता आली. अग्नीचा वापर करून माणसाने खूप प्रगती केली. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.